ठिकाणी त्यांच्या आपण त्यांना विचारू की कशा प्रकारे तुम्हाला शाळेत जाण्या येण्यासाठी त्रास होतोय?
हे असं रस्त्यावर चिखल असतं, मग त्याच्यातून आम्हाला जायला लागतंय आणि घाण कपडे घेऊन शाळेत जायला लागते.
या गावात जाण्यासाठी, या गावपाड्यात जाण्यासाठी एक दुसरी महत्त्वाची समस्या त्यांची आहे की अनेक वर्षापासून त्यांची नवीन पुलाची मागणी आहे. कारण आपण बघत आहात की हा या ठिकाणी एक साकव आहे की याला मोठ्या प्रमाणात या मोठे खड्डे पडले आहेत, एकदम जीर्ण झालेला हा साकव आहे. कारण अनेक वर्षापासून हा पुराच्या पाण्याचा तडाखे खात हा नादुरुस्त झालेला आहे. कारण या ठिकाणी बघतो आपण की या ठिकाणी जे संरक्षक कठडे आहेत ते सुद्धा तुटून पडलेले आहेत. आणि याच महामार्गावरून, या रस्त्यावरून, या पुलावरून येथील जे गावातील जाणारे विद्यार्थी असतील, नागरिक असतील आणि या ठिकाणी काही छोटे कारखाने आहेत, हे सुद्धा या ठिकाणी त्यांची रहदारी या ठिकाणी होत असते आणि यांना मोठ्या प्रमाणे या ठिकाणी आर्थिक नुकसान सहन करावं लागते. कारण थोडासुद्धा पाऊस पडला की या ठिकाणी जो असणारा साकव हा जलमय होतो आणि 2-2, 3-3 दिवस या ठिकाणी गावात असलेल्या नागरिकांचा मुख्य मार्गापासून संपर्क तुटतो आणि त्यामुळे यांचा अनेक दिवसापासून यांचा मुख्य मार्गापासून संपर्क तुटतो. त्याचबरोबर त्यांना मोठा आर्थिक नुकसान सहन करावं लागतोय. आणि त्यांची गेल्या अनेक वर्षापासून मागणी आहे, त्यांनी जिल्हा परिषद असो, बांधकाम विभाग असो किंवा इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असो, यांच्याकडे अनेक वर्षापासून पाठपुरावा केला आहे, परंतु शासन दरबारी त्यांना कुठलाही न्याय मिळत नाही आणि नवीन पुलाची त्यांची जी मागणी आहे ती कुठेही पूर्ण होताना दिसत नाही. अनेक वर्षापासून या ठिकाणी जाणाऱ्या या नागरिकांची मागणी आहे की आम्हाला नवीन पूल बनवून द्या. आणि आपण आताच बघितलं की या ठिकाणी जो रस्ता आहे तो अतिशय चिखलमय आणि या चिखलामधूनच येथील स्थानिक नागरिक असतील आणि रोज विजय महामार्गावरून या रस्त्यावरून प्रवास करणारे जे विद्यार्थी असतील यांना चिखलातून वाट काढावी लागते. ही मोठी शोकांतिका आहे. आणि येथील स्थानिक नागरिक आता आक्रमक झाले आहेत की येणाऱ्या निवडणुकीत जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत आणि यांना आम्ही धडा शिकवू, कारण लवकरात लवकर आमच्या पुलाची आणि आमच्या नवीन रस्त्याची मागणी पूर्ण झाली नाही तर इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना धडा शिकवण्याची भाषा येथील नागरिक करत आहेत. बरोबर.